बरेच लोकांना प्रश्न असतो की मला पायावर सूज आली आहे, पण मला वाटत नाही की फ्रॅक्चर आहे. तर एक्झॅक्टली फ्रॅक्चर हे कसे ओळखावे हा एक फार मोठा प्रश्न आहे. पण बरेच लोक घरगुती इलाज घेत बसतात, मला जास्त दुखणं नाही किंवा ती सूज नाही, मग सूज कमी होईल तरच फ्रॅक्चर आहे की नाही ते कळेल. पण मी इथे सांगू इच्छितो की बरेचदा आपल्याला कुठे मार लागला आहे त्याच्यावर फ्रॅक्चर आहे की नाही ते कळेल. बरेचदा हाताच्या किंवा पायाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये फार छोटे छोटे बोन्स असतात, त्याच्यामध्ये फ्रॅक्चर हे बरेचदा मिस होऊ शकतं आणि पेशंट बरेच दिवस साधारणतः 2 ते 3 आठवडे अंगावर काढतात आणि मग डॉक्टरांकडे जातात, तेव्हा ती डिफॉर्मिटी तयार झालेली असते आणि जे मायनर सर्जरी आहे ती बरेचदा मेजर सर्जरीमध्ये कन्व्हर्ट होऊ शकते किंवा जिथे प्लास्टरवर काम करायचं होतं त्याच्यामध्ये सर्जरी लागू शकतं. तर माझं इथे सांगण्याचा उद्देश हेच आहे की कोणत्याही इंजुरीला जर पेन साधारणतः 2 ते 3 दिवसा व्यतिरिक्त राहत असेल, चौथ्या दिवशी पण राहत असेल, तर लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, इवन ती मायनर इंजुरी असली तरी. कारण की हिलिंग जे आहे ते बॉडी स्वतः करते आणि हिलिंग जर तिरपे किंवा डिफॉर्मिटीयुक्त झाले तर पेशंटला आयुष्यभर त्याचा त्रास राहू शकतो. Thank you.